Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर हिरव्यागार जंगलात लिओ नावाचा एक तरुण सिंह राहत होता. त्याचे केस नेहमीच साधे सोनेरी रंगाचे असत. तो पाण्यात आपले प्रतिबिंब पाहून इतर सिंहांसारखे भव्य आणि मोठे केस असावे अशी इच्छा करत असे, पण त्याचे केस तसेच साधेच दिसायचे. एका सकाळी लिओला त्याच्या केसांना एक विचित्र झुळझुळ जाणवली. त्याने पाण्यात पाहिले आणि त्याच्या केसांवर चमकदार इंद्रधनुष्याचे रंग उमटले होते. लाल, निळा, हिरवा, पिवळा. हे पाहून त्याला धक्का बसला आणि मनात भीती व उत्सुकता एकत्र दाटली. लिओला वेगळे दिसण्याची भीती वाटली. त्याने आपले रंगीबेरंगी केस लपवण्याचा प्रयत्न केला. त्याने चिखलात लोळण घेतली. आशा होती की रंग अस्पष्ट होतील, पण चिखलाने त्याचे केस फक्त खराब झाले आणि रंग अधिकच चमकदार दिसू लागले. त्याला खूप निराशा झाली. लिओने इतर प्राण्यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला. तो झुडपांमागे लपला, मित्रांसोबत खेळणे टाळू लागला आणि त्याला खूप एकटे व दुःखी वाटले. त्याचा एक मित्र, एक खोडकर माकड, त्याला पाहून गोंधळला आणि लिओला खूप लाजाळू वाटले. वार्षिक जंगल उत्सवाची घोषणा झाली आणि सर्वच जण उत्साहात होते. लिओला उत्सवात जायचे होते, पण त्याला आपल्या इंद्रधनुषी केसांची खूप भीती वाटत होती. तो उत्सवाच्या कडेला उभा राहिला, आनंदी संगीत आणि हशा ऐकत होता, पण त्याला खूप दुःखी आणि एकटे वाटत होते. त्याला वाटले की तो कायमचा एकटाच राहील. त्याने पाहिले की एक मोर अभिमानाने आपले रंगीबेरंगी पंख पसरवत होता आणि एक झेब्रा आपल्या पट्ट्यांमध्ये आत्मविश्वास दाखवत होता. त्याला आठवले, एका शहाण्या घुबडाने म्हटले होते, खरी ताकद आपल्या स्वतःच्या अस्तित्वात आहे. अचानक त्याच्या मनात एक उबदार भावना पसरली. खोल श्वास घेऊन लिओ छायेमधून बाहेर आला. त्याचे रंगीबेरंगी केस सूर्यप्रकाशात तेजस्वीपणे चमकत होते. तो आत्मविश्वासाने उत्सवाकडे चालू लागला. इतर प्राण्यांनी त्याला पाहिले. त्यांचे कुजबुजणे थांबले आणि ते आश्चर्याने व कौतुकाने त्याच्याकडे पाहू लागले. लिओ उत्सवात सामील झाला. सर्व प्राणी त्याच्या सुंदर इंद्रधनुष्यी केसांचे कौतुक करू लागले. त्याला आनंदाने स्वीकारले. त्याला खूप आनंद झाला आणि त्याला समजले की वेगळे असणे हे लपवण्यासारखे नाही, तर ते साजरा करण्यासारखे आहे. आपल्या अस्तित्वाचा अभिमान बाळगा.
Like, share and subscribe for more stories.